नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय भूगोल नमुना प्रश्नपत्रिका उत्तरासह. चांगल्या प्रकारची आदर्श उत्तरे या व्हिडिओमध्ये दिली आहेत, तसेच गुणदानसुद्धा कशा पद्धतीने आहे तेही लिहून दिलेलं आहे. या पेपरसाठी वेळ दोन तास असतो, एकूण गुण चाळीस. सूचना: सर्व प्रश्न कृती सोडवणे आवश्यक आहे. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. प्रश्न क्रमांक चार अ साठी पुरवण्यात आलेल्या भारत ब्राझील नकाशा आराखड्याचा वापर करून तो मुख्य उत्तरपत्रिकेस जोडावा. प्रश्न क्रमांक सहा अ साठी पुरवण्यात आलेल्या आलेख कागदाचा वापर करून ती पुरवणी मुख्य उत्तरपत्रिकेस जोडावी. प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे आकृत्या आलेख काढावेत. प्रश्नांची उत्तरे लिहिताना नकाशा काढण्यासाठी स्टेन्सिलीचा आवश्यक तेथे वापर करण्यास परवानगी आहे. प्रश्नांची उत्तरे निळ्या किंवा काळ्या शाईच्या पेनाने लिहावीत. पेन्सिलीने लिहिलेली उत्तरे ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. आकृत्या, आलेख व नकाशा इत्यादी कार्य करण्यासाठी शिस पेन्सिल किंवा रंगीत पेन्सिल वापरण्यास हरकत नाही. चला तर पेपरला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. चार गुण. त्यामध्ये पहिलं विधान, ॲमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत रिकामी जागा. पर्याय एक, त्रिभुज प्रदेश आहे. दोन, त्रिभुज प्रदेश नाही. तीन, विस्तीर्ण खाड्या आहेत. चार, मासेमारी व्यवसाय केला जातो. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, त्रिभुज प्रदेश नाही. ॲमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत त्रिभुज प्रदेश नाही. दुसरे विधान, दिशा ठरवण्यासाठी रिकामी जागा उपयुक्त ठरते. पर्याय एक, मोजपट्टी. दोन, दुर्बीण. तीन, होकायंत्र. चार, पेन. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, होकायंत्र. दिशा ठरवण्यासाठी होकायंत्र उपयुक्त ठरते. तिसरं विधान, भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा कमी आहे कारण. पर्याय एक, कमी राष्ट्रीय उत्पन्न. दोन, प्रचंड लोकसंख्या. तीन, मोठे कुटुंब. चार, अन्नधान्य कमतरता. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रचंड लोकसंख्या. भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा कमी आहे कारण प्रचंड लोकसंख्या.
चौथं विधान, साग हा वृक्ष प्रामुख्याने रिकामी जागा वनात आढळतो. पर्याय एक समुद्रकाठच्या, दोन काटेरी, तीन पानझडी, चार सूचीपर्णी. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पानझडी. साग हा वृक्ष प्रामुख्याने पानझडी वनात आढळतो. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक एक अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा हा प्रश्न या ठिकाणी अगदी व्यवस्थित आणि बरोबर आपण पूर्ण केला आहे. चार गुणासाठी हा प्रश्न परीक्षेमध्ये येतो. आता परीक्षेमध्ये हेच विधाने येतील असं नाही, परंतु अशा प्रकारची विधाने विचारली जातात. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. खाली अस्तंभ आणि ब स्तंभामध्ये जोड्या दिल्या आहेत. अस्तंभामध्ये चार जोड्या आहेत आणि ब स्तंभामध्ये सहा. तर ब स्तंभामध्ये दोन जोड्या जास्तीच्या आहे, त्या वगळून म्हणजे ज्या जोड्या जुळत नाहीत त्या आपल्याला वगळायच्या आहेत. तर प्रश्नामधील अस्तंभातील जोड्या आहेत छोटा नागपूर पठार, सदाहरित वने, थरचे वाळवंट, ॲमेझोनास. आणि ब स्तंभामध्ये आहे अ पाव ब्राझील, ब खनिजांचे भांडार, क विरळ लोकसंख्या घनतेचे राज्य, ड पाईन, ई दाट लोकसंख्या घनतेचे राज्य, फ कमाल तापमानाचा प्रदेश. आता उत्तरासंबंधित जोड्या बघा. उत्तर छोटा नागपूर पठार खनिजांचे भांडार, सदाहरित वने पाव ब्राझील, थरचे वाळवंट कमाल तापमानाचा प्रदेश, ॲमेझोनास विरळ लोकसंख्या घनतेचे राज्य. अशा प्रकारे प्रश्न दुसरा योग्य जोड्या जुळवा हा प्रश्नसुद्धा परीक्षेमध्ये चार गुणासाठी विचारला जातो. प्रश्न तिसरा, पुढे दिलेल्या प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही चार गुण आहेत चार. या ठिकाणी एकूण प्रश्न पाच विचारले आहेत, परंतु परीक्षेमध्ये चारच प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. या ठिकाणी मी तुमच्या माहितीसाठी पाचही प्रश्नांची उत्तरे देत आहे. तर पहिला प्रश्न, हिमालयातील प्रमुख पर्वतरांगा कोणत्या? उत्तर, काराकोरम, लडाख व कैलास ह्या हिमालयातील प्रमुख पर्वतरांगा होत. दुसरा प्रश्न, ब्राझीलचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर, ब्राझीलचे स्थान उत्तर, दक्षिण आणि पश्चिम गोलार्धात आहे. तिसरा प्रश्न, सरासरी आयुर्मान म्हणजे काय? उत्तर, एखाद्या प्रदेशात जन्माला आलेली व्यक्ती सरासरी किती वर्ष जगू शकते तो कालावधी म्हणजे सरासरी आयुर्मान होय. चौथा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक मान्सून परतीचा पाऊस पडतो? उत्तर, भारतातील तमिळनाडू राज्यात सर्वाधिक मान्सून परतीचा पाऊस पडतो. पाच, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात कोणत्या स्वरूपाच्या वस्त्या आढळतात? उत्तर, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात दाट व केंद्रित स्वरूपाच्या वस्त्या आढळतात. अशा प्रकारे प्रश्न तिसरा, पुढे दिलेल्या प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. चार प्रश्न लिहायचे आहेत, चार गुण आहेत. हा प्रश्न अशा पद्धतीने पूर्ण केल्यास आपल्याला चारपैकी चार गुण मिळतात. प्रश्न चौथा अ, तुम्हास पुरवलेल्या ब्राझीलच्या नकाशा आराखड्यात पुढील घटक दाखवा, तसेच त्यांची नावे द्या व चिन्हांची सूची तयार करा. कोणतेही चार, खाली सहा घटक दिले आहे. कोणत्याही चार घटक आपल्याला नकाशामध्ये दाखवायचे आहे. तुमच्या माहितीसाठी मी पूर्ण घटक नकाशामध्ये दाखवून देत आहे. या ठिकाणी सूचीसुद्धा सांगत आहे. कधी कधी सूची तुम्ही तुमच्या मनाने घटकाला अनुसरून तयार केली तरी चालते आणि नकाशामध्ये दर्शवायची असते. तर घटक आहेत ब्राझीलमधील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य, दोन माराजॉ बेट, तीन कोंडोर आढळणारा प्रदेश, चार ॲनाकोंडा आढळणारा प्रदेश, पाच कॉफी उत्पादक प्रदेश, सहा दाट लोकसंख्येची घनता असणारे राज्य साओ पाउलो. चार गुणासाठी हा नकाशावर आधारित प्रश्न आहे. या ठिकाणी मी नकाशात दिलेले घटक दर्शवून तुमच्यापुढे नकाशा दाखवत आहे, लक्षपूर्वक पहा. ब्राझीलचा हा नकाशा आहे. नकाशाला ब्राझील असं नाव द्यायचं आहे. व्यवस्थित घटक दर्शवायचे आहेत. एक सेर्गिपे, दोन माराजॉ बेट, तीन कोंडोर, चार पॅन्टामल, पाच कॉफी उत्पादक प्रदेश आणि सहा साओ पाउलो. प्रश्नामध्ये चार घटक दर्शवायला सांगितले होते, परंतु आपण इथे सहा घटक सुद्धा दर्शवले आहेत. खाली सूचीसुद्धा तयार केली आहे. प्रत्येक एक घटक आणि त्याची सूची दर्शवण्यासाठी एक गुण आहे, असे चार गुण या नकाशासाठी आहेत. तर सूच्या बघा. ब्राझीलमधील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रदेश आहे सेर्गिपे, त्याची सूचीचे निरीक्षण करा. अशी सूची किंवा तुम्ही तुमच्या मनाने त्याचा अंदाज काढून सूची तयार केली तरी चालेल. माराजॉ बेट, कोंडोर आढळणारा प्रदेश त्रिकोण आहे, ॲनाकोंडा आढळणारा प्रदेश पॅन्टानल, रेषा रेषा दिल्या आहेत, कॉफी उत्पादक प्रदेश, दाट लोकसंख्येची घनता असणारे राज्य साओ पाउलो. प्रश्न चौथा आ, पुढील भारताच्या नकाशाचे वाचन करून त्यासंबंधी दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. खाली भारत प्रमुख लोहमार्ग व विमानतळ या संबंधित नकाशा दिला आहे. नकाशाचे व्यवस्थित वाचन करायचे आहे, सूचीचे व्यवस्थित निरीक्षण करायचे, वाचन करायचे आणि नकाशावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. अतिशय सोपा हा प्रश्न आहे.
पाच प्रश्न दिले आहेत, त्यापैकी कोणतेही चार लिहायचे आहेत. एका प्रश्नासाठी एक गुण आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे सांगत आहे. तर नकाशावर आधारित पहिला प्रश्न आहे, वरील नकाशा काय दर्शवतो? उत्तर, वरील नकाशा भारतातील प्रमुख लोहमार्ग व विमानतळ दर्शवतो. दुसरा प्रश्न, नकाशातील पश्चिम किनारपट्टीवरील कोणत्याही दोन विमानतळांची नावे लिहा. उत्तर, एक मुंबई आणि दोन तिरुअनंतपुरम. तिसरा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्याही चार प्रमुख लोहमार्ग स्थानकांची नावे लिहा. उत्तर, मुंबई, पुणे, भुसावळ, नागपूर. चौथा प्रश्न, नकाशातील सर्वात उत्तरेकडील विमानतळाचे नाव लिहा. उत्तर, दिल्ली. पाचवा प्रश्न, भारताच्या अतिदक्षिणेकडील रेल्वे स्थानकाचे नाव लिहा. उत्तर, भारताच्या अतिदक्षिणेकडील रेल्वे स्थानकाचे नाव कन्याकुमारी आहे. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित किंवा अचूक लिहिल्यास आपल्याला चारपैकी चार गुण मिळतात. अशा प्रकारे आपण नकाशावर आधारित प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी पाहिली आहेत. प्रश्न पाचवा, पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. कोणतेही दोन. चार प्रश्न विचारले आहेत, त्यापैकी दोन लिहायचे आहे. एका प्रश्नासाठी तीन गुण आहेत, एकूण सहा गुण आहेत. एका प्रश्नाचे उत्तर लिहिताना कमीत कमी दोन किंवा तीन मुद्दे लिहिणे अपेक्षित आहे. उत्तर व्यवस्थित लिहिल्यास चांगले गुण मिळतात. पहिला प्रश्न, ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त आहे. काय कारण आहे की ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त आहे ते लिहायचं आहे. तर उत्तर, कृमी व कीटक हे प्रामुख्याने घनदाट वनात, गवताळ प्रदेशात तसेच दलदलीच्या प्रदेशात आढळतात. झाडांची पाने, गवत, फुलामधील रस इत्यादी कृमी व कीटकांचे खाद्य असते. ब्राझील देशात उत्तर भागात घनदाट वर्षावने, पॅराग्वे, पॅराना नद्यांच्या खोऱ्यांच्या प्रदेशात गवताळ प्रदेश आणि पॅन्टनाल येथे दलदलीचे प्रदेश आढळतात. त्यामुळे ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त आहे. दुसरा प्रश्न, भारताच्या पश्चिम व पूर्व किनारपट्ट्यामध्ये विषमता आढळते. उत्तर, पश्चिम घाटातून अनेक डोंगररांगा पश्चिम किनाऱ्यापर्यंत पसरलेल्या असल्यामुळे भारताची पश्चिम किनारपट्टी तुलनेने खडकाळ आहे व तिची रुंदीही तुलनेने कमी आहे. भारताच्या पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात अनेक ठिकाणी खाड्या आढळतात. भारताची पूर्व किनारपट्टी नद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनातून तयार झाली आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात अनेक ठिकाणी त्रिभुज प्रदेश तयार झाले आहेत. अशा प्रकारे भारताच्या पश्चिम व पूर्व किनारपट्ट्यांमध्ये विषमता आढळते.
तिसरा प्रश्न, ब्राझीलमधील दरडोई जमीनधारणा भारताच्या तुलनेत जास्त आहे. उत्तर, ब्राझीलचे एकूण क्षेत्रफळ सुमारे पंच्याऐंशी लाख पंधरा हजार सातशे सत्तर चौरस किमी आहे. याउलट भारताचे एकूण क्षेत्रफळ केवळ सुमारे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किमी आहे. ब्राझीलची लोकसंख्या केवळ सुमारे वीस कोटी आहे. याउलट भारताची लोकसंख्या सुमारे एकशे तीस कोटी आहे. म्हणजेच भारताच्या तुलनेत ब्राझीलचे क्षेत्रफळ जास्त व लोकसंख्या कमी आहे. त्यामुळे ब्राझीलमधील दरडोई जमीनधारणा भारताच्या तुलनेत जास्त आहे. चौथा प्रश्न, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी वाहतूक मार्गाचा विकास उपयुक्त ठरतो. उत्तर, वाहतूक मार्गांचा वापर करून वस्तूंची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने-आण करता येते. वाहतूक मार्गांचा वापर करून देशातील लोकांची गतिशीलता वाढते. वाहतूक मार्गांच्या आधारे देशातील शेती, खाणकाम, मासेमारी, कारखानदारी, पर्यटन, बँका इत्यादी अनेक प्रकारच्या व्यवसायास चालना मिळते. वाहतूक मार्गांच्या विकासामुळे देशांतर्गत व्यापारास व आंतरराष्ट्रीय व्यापारास मोठ्या प्रमाणावर चालना मिळते. रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. देशाचे उत्पन्न वाढते. म्हणून देशाच्या सर्वांगीण विकासासाठी वाहतूक मार्गांचा विकास उपयुक्त ठरतो. अशा प्रकारे प्रश्न पाचवा, पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. चार प्रश्न दिले होते, त्यापैकी आपल्याला दोन लिहायचे होते. एका प्रश्नासाठी तीन गुण आहे, त्यामुळे तीन ते चार मुद्दे लिहिणे अपेक्षित होते. आपण प्रत्येक प्रश्नांची तीन मुद्दे या ठिकाणी व्यवस्थित लिहिले आहेत आणि चारही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सोडवून दिली आहेत. अशाच प्रकारे इतरही विधानांच्या भौगोलिक कारणांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवायचे आहेत. प्रश्न सहावा अ, पुढील सांख्यिकीय माहितीच्या आधारे साधा रेषालेख तयार करा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. सहा गुण आहेत. आपल्याला रेषालेख काढण्यासाठी तीन गुण आणि खाली तीन प्रश्न दिले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे लिहिण्यासाठी प्रत्येकी एक गुण म्हणजे तीन गुण असे सहा गुण आहेत. आता खाली सांख्यिकीय माहिती दिली आहे. भारत सरासरी आयुर्मान वर्षामध्ये या संबंधित ती माहिती आहे. वर्ष एकोणीसशे साठ, सरासरी आयुर्मान वर्षामध्ये एक्केचाळीस, एकोणीसशे साठमध्ये एक्केचाळीस, एकोणीसशे सत्तर अठ्ठेचाळीस, एकोणीसशे ऐंशी चोपन्न, एकोणीसशे नव्वद अठ्ठावन्न, दोन हजार त्रेसष्ट, दोन हजार दहा सदुसष्ट.
या सांख्यिकीय माहितीनुसार आपल्याला साधा रेषालेख तयार करायचा आहे. या ठिकाणी रेषालेख तयार केला आहे, व्यवस्थित निरीक्षण करा. अशा पद्धतीने आपल्याला परीक्षेमध्ये आलेख दिला जातो, तर व्यवस्थित रेषालेख काढायचा आहे. आलेखाला नाव द्यायचं आहे, व्यवस्थित प्रमाण घ्यायचं आहे. या आलेखामध्ये क्ष अक्षावर मी वर्ष लिहिलं आहे आणि य अक्षावर भारत सरासरी आयुर्मान वर्षामध्ये लिहिलं आहे. एकोणीसशे साठ एक्केचाळीस त्या ठिकाणी डॉट द्यायचा आहे. एकोणीसशे सत्तर अठ्ठेचाळीस डॉट, एकोणीसशे ऐंशी चोपन्न डॉट, एकोणीसशे नव्वद अठ्ठावन्न डॉट, दोन हजारला त्रेसष्ट आणि दोन हजार दहाला सदुसष्ट असे डॉट काढून घ्यायचे आहे आणि नंतर ते डॉट एकमेकांना जोडायचे आहेत. जो आलेख तयार होतो त्याला साधा रेषालेख असे म्हणतात. प्रमाण य अक्षावर एक सेमी बरोबर दहा वर्ष सरासरी आयुर्मान. प्रमाण लिहिणे आलेखामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. आता या आलेखावर किंवा सांख्यिकीय माहितीवर सांख्यिकीय माहितीवरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे, एकोणीसशे साठ ते दोन हजार दहा या पन्नास वर्षांच्या कालावधीत सरासरी आयुर्मान किती वर्षांनी वाढ झाली? उत्तर, एकोणीसशे साठ ते दोन हजार दहा या पन्नास वर्षांच्या कालावधीत सरासरी आयुर्मानात सव्वीस वर्षांनी वाढ झाली. दुसरा प्रश्न, दिलेल्या आकडेवारीनुसार कोणत्या दशकातील सरासरी आयुर्मानातील वाढ सर्वाधिक होती? उत्तर, दिलेल्या आकडेवारीनुसार एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर या दशकातील सरासरी आयुर्मानातील वाढ सर्वाधिक होती. तिसरा प्रश्न, आलेखातील आकडेवारीतील वर्षांतर किती आहे? उत्तर, आलेखातील आकडेवारीतील वर्षांतर दहा वर्ष आहे. सूचनेनुसार योग्य कृती करायची आहे, म्हणजेच आलेख काढायचा आहे आणि नंतर प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर लिहायचं आहे. सहा गुण आहेत. प्रश्न सहावा आ, दिलेल्या आलेखाचे वाचन करून त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. खाली भारत नागरीकरणाचा कल या संबंधित आलेख दिला आहे. आलेखाचे वाचन करा, निरीक्षण करा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. यासाठी सुद्धा सहा गुण आहेत. प्रश्न सहावा अ लिहायचा आहे किंवा प्रश्न सहावा आ लिहायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दोन्ही प्रश्नांची उत्तरे लिहून देत आहे. तर प्रश्न पहिला, एकोणीसशे एकसष्ट साली नागरीकरण किती टक्के झाले होते? उत्तर, एकोणीसशे एकसष्ट साली नागरीकरण अठरा टक्के झाले होते. दुसरा प्रश्न, कोणत्या दशकात नागरीकरण सर्वाधिक होते? उत्तर, दोन हजार एक ते दोन हजार अकराच्या दशकात नागरीकरण सर्वाधिक होते. तिसरा प्रश्न, कोणत्या दशकात नागरीकरणाची वाढ अतिशय कमी होती? उत्तर, एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तरच्या दशकात नागरीकरणाची वाढ अतिशय कमी होती.
चौथा प्रश्न, एकोणीसशे एकाहत्तर साली भारतात किती नागरीकरण झाले होते? उत्तर, एकोणीसशे एकाहत्तर साली भारतात अठरा पॉईंट दोन टक्के नागरीकरण झाले होते. पाचवा प्रश्न, एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या नागरीकरणाची टक्केवारी किती आहे? एकोणीसशे एक्क्याण्णव साली नागरीकरणाची टक्केवारी पंचवीस पॉईंट सात टक्के एवढी होती. सहावा प्रश्न, रेषालेखाचा कल पाहता भारतातील नागरीकरणाबाबत तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल? उत्तर, रेषालेखाचा कल पाहता भारतातील नागरीकरणाबाबत असा निष्कर्ष काढता येईल की भारतातील नागरीकरण सातत्याने वाढत आहे. अशा प्रकारे दिले दिलेल्या आलेखाचे वाचन करून त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहिता येतात. प्रश्न सातवा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन, गुण आहेत आठ. या ठिकाणी तीन प्रश्न दिले आहेत. परीक्षेमध्ये कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. उत्तर सविस्तर लिहायचं आहे. एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी चार गुण आहेत. तर पहिला प्रश्न, स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले? उत्तर, स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशांना प्रामुख्याने पुढील समस्यांवर तोंड द्यावे लागले. स्वातंत्र्योत्तर काळात पहिल्या वीस वर्षात भारताला तीन युद्धांना सामोरे जावे लागले. स्वातंत्र्योत्तर काळात भारतातील विविध प्रांतातील लोकांना दुष्काळांनाही सामोरे जावे लागले. स्वातंत्र्योत्तर काळात भारतास विविध वित्तीय समस्या, आर्थिक विकासाचा मंद वेग इत्यादी समस्यांनाही तोंड द्यावे लागले. स्वातंत्र्योत्तर काळात ब्राझील देशात विविध स्वरूपांच्या वित्तीय समस्यांना तोंड द्यावे लागले. दुसरा प्रश्न, कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. उत्तर, कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली पुढीलप्रमाणे. एक, या कारखान्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? कारखान्यात कोणकोणत्या वस्तूचे उत्पादन होते? कारखान्यात कार्यरत असणाऱ्या कामगारांची एकूण संख्या किती? कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी कोणत्या कच्च्या मालाची आवश्यकता असते? कारखान्यातील वस्तूच्या उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल कोणत्या ठिकाणाहून आणला जातो? कारखान्यात उत्पादित झालेला पक्का माल कोणत्या ठिकाणी विक्रीस पाठवला जातो? कारखान्यातील कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणती खबरदारी घेतली जाते? पर्यावरणास हानी होऊ नये यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातात? तिसरा प्रश्न, ब्राझीलमधील अवर्षण चतुष्कोन याविषयी माहिती लिहा. ब्राझीलमधील अजस्र कड्याद्वारे अटलांटिक महासागरावरून आग्नेय व ईशान्य दिशेत वाहणारे व्यापारी वारे अडवले जातात. या अडथळ्यामुळे ब्राझीलमधील पूर्व किनारी भागात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो.
ब्राझीलमधील अजस्र कड्याच्या वाऱ्यांच्या दिशेला असणाऱ्या किनारपट्टीच्या भागात सुमारे वार्षिक सरासरी बाराशे मिमी पर्जन्य पडते. परंतु ब्राझील उच्चभूमीच्या पलीकडे ईशान्य भागात या वाऱ्यांचा प्रभाव कमी होतो. ब्राझीलमधील ईशान्य भागात अत्यल्प पाऊस पडतो. ब्राझीलमधील हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. ब्राझीलमधील ईशान्य भागात केवळ वार्षिक सरासरी सहाशे मिमी पर्जन्य पडते. या शुष्क प्रदेशास पर्जन्य छायेचा प्रदेश किंवा अवर्षण चतुष्कोन असेही संबोधतात. या प्रदेशात सरासरी तापमानही जास्त आढळते. अशा प्रकारे आपण वर्ग दहावी विषय भूगोल याविषयीचा सराव पेपर उत्तरासहित या ठिकाणी पाहिला आहे. अशा पद्धतीने आपण जर पेपर लिहिला तर आपल्याला पस्तीस ते चाळीस गुण या पेपरमध्ये मिळतात. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित, पेपर संबंधित तसेच जाहिरात लेखन, पत्रलेखन, निबंध लेखन, बातमी लेखन या संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले हे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.